शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हरभरा या प्लॉटवर आलेलो आहोत आणि इथं आपली शेवटची फवारणी आहे आणि U R U B प्रक्रियायुक्त असल्यामुळं फक्त आपल्याला इथं इमामेक्टिन हाच घटक आपल्याला इथं फवारायचा आहे. तर आता इथं बकेटमध्ये आपण औषधी केलेली आहे दहा पंपाची. तर आता आपण इथं फवारा देणार आहोत. तर इथं पाणी केलेलं आहे आपण इथं इमामेक्टिनचं आणि इमामेक्टिन वापरलं आहे आपण क्रिस्टल कंपनीचं प्रोक्लेम नावाचं. आणि U R U B प्रक्रियायुक्त असल्यामुळं आपल्याला कसल्याही प्रकारचं इथं दुसरी फवारणी द्यायची गरज नाही. तर आपण माप केलेलं आहे डब्याने अशा प्रकारे दहा पंपाचं. आणि अशा प्रकारे बकेटीतला जी औषधी आहे ती आपण या कॅनमध्ये पाणी आणि औषधी भरलेलं आहे आणि आपण आता हे जागेवर जिथं पंप संपेल तिथं नेऊन द्यायचं आहे. आता पंप भरला आहे, त्याच्यात पण औषधी टाकली आहे आपण. आणि इथं आपण टाकी पाण्याने भरलेली आहे आणि आता लवकरच आपण या प्लॉटमध्ये आपल्या औषधी फवारायची आहे. आणि ही जी व्हरायटी आहे ही आहे सिलेक्शन नवरदेव अठ्ठेचाळीस U R U B प्रक्रियायुक्त. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं कीटकनाशकाशिवाय औषधी यावर फवार फवारण्याची गरज नाही, फक्त कीटकनाशक. आता सध्याची परिस्थिती ही आहे, निम्मे पर्सेंट म्हणजे कुठं कुठं घाटे धरणं चालू आहे आणि फुल अवस्था आहे. त्यासाठी फक्त इमामेक्टिन दहा ग्राम किंवा आपण असा जर पंप असेल वीस लिटर भरला समजा हा पंप, तर मग तुम्ही पंधरा ग्राम बारा ग्राम असे भरू शकता, औषध टाकू शकता. आणि जर तो पंधरा लिटरच भरला समजा तर मग मात्र तुम्ही दहा ग्राम टाकू शकता. आणि सूर्यफूल हे आंतरपीक आहे. अशा प्रकारचा प्लॉट आहे, आपण बघू शकता. अडीच फूट अंतर आहे प्लॉटचं आणि व्हरायटी आहे सिलेक्शन नवरदेव अठ्ठेचाळीस. आणि ही जी फवारणी आहे ही साधारणतः चौथी फवारणी आहे. यानंतर फवारणी द्यायची तसं तर गरज पडणार नाही, तरी पण बघूया, कारण यानंतर घाटेच पकडणार आहे आणि पाणी देण्याची सुद्धा आवश्यकता राहणार नाही, कारण ओल पण जमिनीमध्ये भरपूर आहे. तर काय राहिलं?